नमस्कार मित्रांनो, दहा जून पर्यंत राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाचे संकेत. आता सुप्रिया सुळेंची सूचक प्रतिक्रिया आली आहे. काय ही प्रतिक्रिया आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti चॅनल. अजित पवार गट आणि शरद पवार गट अर्थात दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चांना सध्या चांगलीच हवा मिळाली आहे. दोन्ही पक्षातील नेते आणि थेट उघडपणे एकत्र येण्याबाबत विधान करताना दिसत आहेत. दोन्ही पक्षांनी एकत्र आलं पाहिजे. थोरले आणि धाकले पवार एकत्र आले तर त्यात आक्षेप घेण्याचं काही कारण नाही, अशा प्रतिक्रिया दोन्ही पक्षातील नेत्यांकडून व्यक्त केल्या जात आहेत. असं असतानाच अजित पवार यांच्या पक्षाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी आषाढी एकादशीपर्यंत वाट बघा असं मोठं विधान केलं आहे. त्यांच्या या विधानावर आता खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहेत आणि ती कोणती आहेत हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. खासदार सुप्रिया सुळे यांनी अमोल मिटकरी यांनी केलेल्या विधानावर प्रतिक्रिया दिल्या आहेत. कोणताही निर्णय घेण्याआधी पक्षातील शेवटच्या कार्यकर्त्याला विश्वासात घेतलं जाईल. सर्व प्रकारचे निर्णय हे लोकशाही पद्धतीने होतील असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. म्हणजे आणखी काय म्हणाले आहेत सुप्रिया सुळे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. हा फक्त माझाच निर्णय आहे, याबाबत पक्षातर्फे निर्णय घेतला जाईल. गेल्या दहा दशकापासून महाराष्ट्राने शरद पवार यांच्या कामाची पद्धत पाहिलेली आहे. शरद पवार जो निर्णय घेतात किंवा जे मार्गदर्शन करतात ते लोकशाही पद्धतीने होते. त्यामुळे पक्षाचा जो काही निर्णय असेल तो पक्षातील शेवटच्या कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन घेतला जाईल. कोणतेही निर्णय आम्ही आतापर्यंत एका अधिकारीशाहीने घेतला नाही, यापुढे कोणताही एकतर्फी निर्णय होणार नाहीत असं सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलं आहे. मग अमोल मिटकरी काय म्हणाले याकडे थोडंसं लक्ष टाकूया. अजित पवार गटाचे आमदार तथा प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर थोडंसं भाषण केलं आहे. एकत्रीकरणाचा अद्याप कोणताही प्रस्ताव नाही, पण पांडुरंगाची इच्छा असतील तर आषाढी एकादशीपर्यंत काहीतरी होईल अशी अपेक्षा मिटकरी यांनी व्यक्त केली. तसेच येणाऱ्या दहा जून रोजी पुण्यात पक्षाचा मेळावा होणार आहे, त्यामुळे दहा तारखेपर्यंत सर्वांना वाट पाहावी लागेल असं सूचक विधानही मिटकरी यांनी यावेळी केलं आहे. सध्या कोणतीही चर्चा नाही, दोन्ही पक्षांनी एकत्र येण्याबाबत कोणताही विरोध नाही, आमच्या पक्षांकडून तथा विरोध नाहीत अशा बातम्या चालल्या, पण आमचा पक्षाचा कोणताही विरोध नाही. शेवट शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत. शेवटी शरद पवार हे ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक आहेत. शरद पवार तसेच अजित पवार आम्हाला जो काही आदेश देतील तो आदेश शिरसावध समजून आम्ही पुढे जाऊ अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. मग खरंच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का याकडे आपण थोडं लक्ष देऊया. आम्ही वारकरी संप्रदायाचे आहोत. आषाढी एकादशीचा मुहूर्त कशाला हवा, कोणताही मुहूर्त असू शकेल असं सांगत मिटकरी यांनी सध्या तरी एकत्रीकरणाचा असा कोणताही प्रस्ताव नाही असं मिटकरी यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काही काळात नेमकी काय घडणार आहेत, खरंच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.